ब्रेक हातात स्टेअरिंग, पायात ब्रेक. वेतन आमच्या घामाचं, वेतन आमच्या घामाचं. शासनात समावेशन, कोणत्याही परिस्थितीत शासनात समावेशन. हम सब, हम सब. कोण म्हणताय ते आपलं? कोण म्हणताय ते आपलं? हातात स्टेअरिंग, पायात ब्रेक. हातात स्टेअरिंग, पायात ब्रेक. वेतन आमच्या घामाचं, वेतन आमच्या घामाचं. पायात ब्रेक. हातात स्टेअरिंग, पायात ब्रेक. वेतन आमच्या घामाचं, वेतन आमच्या घामाचं.
नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आज आपण आहोत मुंबईमध्ये आझाद मैदान येथे, जिथे तुम्ही पाहताय की एकशे आठ जी महाराष्ट्रामध्ये रुग्णसेवा दोन हजार चौदा साली गायकवाड सर, देशपांडे शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली बी व्ही जी म्हणजे भारत विकास ग्रुप लिमिटेड याच्याने चालू झाली होती. परंतु दोन आज दहा वर्ष झालं गेली, हे पायलट त्यांचे रक्ताचं पाणी करून हे कामकाज करतात, तरीही यांच्या कोणत्या मागण्या अशा आहेत ज्यामुळे यांना आज इथे एकत्र यावं लागलं होतं, ते आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. सर, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकशे आठ रुग्णवाहिका ही आपत्कालीन म्हणून ओळखली जाते आणि बऱ्याच लोकांचा एकशे आठ याच्याने जीव वाचवला आहे, बरोबर. पण आज तो जीवाच्या आकांताने इथे सगळे जमा झाले आहात. पूर्ण छत्तीस जिल्ह्यामधून प्रत्येक पायलट, डॉक्टर तर नाही आहे याच्यामध्ये, पण पायलट एवढं तुम्ही इथे आलेले आहात, तर मला थोडक्यात सांगाल की तुमच्या काय मागण्या आहेत आणि तुम्ही एवढ्या आक्रोशाला का पेटला आहात आज?
मॅडम, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पायलट आणि डॉक्टरांनी ह्या आमच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. गेले दहा वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाकडं हा ठेका एका कंपनीला दिला गेलेला आहे आणि ह्या कंपनीच्या मार्फत आम्हाला जे किमान वेतन दिलेलं होतं ते किमान वेतनाचा कायदा आम्हाला कायद्याप्रमाणे आम्हाला वेतन भेटलेलं नाही. सुरुवातीच्या काळापासून आम्हाला तुटपुंजे पगारामध्ये ह्या लोकांनी राबवून घेतलेला आहे. आम्हाला कुठल्याही पद्धतीचं वाढीव वेतन ह्या शास ह्या कंपनीकडं भेटलेलं नाही. आणि मुद्दा जो आहे, गेले दहा वर्षापासून जे कंत्राटी कर्मचारी म्हणून शासन सेवेमध्ये काम केलेले आरोग्याचे कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांना शासनाने समावेशनाचा जो चौदा तारखेला जी आर पारित केलेला आहे, त्या अनुषंगाने त्यांचे मिटिंग होऊन कर्मचाऱ्यांचे शोध चालू आहे, त्या पद्धतीने त्यांनी समायोजन करून घेणार. त्याच्यामध्ये ह्या एकशे आठ वाहन चालक संघटनेच्या कर्मचाऱ्यांना वगळण्यात गेलेलं आहे आणि ह्या त्यांनी आम्हाला वगळल्यामुळं हा आमचा जन आक्रोश शासनाच्या विरोधात आम्ही इथं उभा केलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही हा आत्मक्लेश केलेला आहे.
सर, आता काही दिवसापूर्वी तुमचे जे आपले जे छत्तीस जिल्हे आहेत ते त्यांनी डिवाइड केले सतरा आणि अठरामध्ये, तर काही जे जिल्हे आहेत ते सुमित फॅसिलिटीकडे देण्यात आले आणि काही जिल्हे बीव्हीजीने स्वतःजवळ ठेवून घेतले. तर त्याबद्दल तुमचं मत काय की एकाचकडे हे जिल्हे गेले पाहिजेत की ही जी विभागणी झालेली आहे ती योग्य की अयोग्य, याच्या मागे बीव्हीजीचा कोणता उद्देश असेल?
मॅडम, तसं जर बघायला गेलं तर अजूनपर्यंत आमच्यापर्यंत कुठल्याही पद्धतीची माहिती आली नाही. पण मुद्दा काय आहे, तुम्ही आणि आम्ही सगळेजण मिळून वाटून खाऊ हेच धोरण फक्त शासनाचं आणि ह्या कंपनीवाल्यांचं चाललेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कर्मचाऱ्यांना काय देणार, डॉक्टरांना काय देणार, आमच्या वाहन चालकांना काय देणार? आज तसं जर बघायला गेलं तर हे दहा वर्ष ठेका चालवत असताना ह्या BVG कंपनीनं आमच्या कामगारांनी कुठल्याही पद्धतीची पॉलिसी दिलेली नाही. आज ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ई एस आय सी नाही आहे, म्हणजे मेडिकल इन्शुरन्स आपण म्हणतो, ते मेडिकल इन्शुरन्स नाही आहेत. प्रत्येक प्रत्येक अनेक पायलट लोकांनी आपल्या स्वतःच्या खिशातले पैसे घालून उपचार केलेले आहेत. जर एखादं बिल आम्ही ह्या कंपनीकडे दिलं तर ह्या भरपूर वेळ झाला आहे, त्यावेळेला का नाही दिलं, असे बरके बरेच उत्तर आम्हाला देण्यात आलेले आहेत. म्हणजे ह्यांचं वाटून घ्यायचं चाललंय, पण कामगारांना काय देणार? अजून ह्या तेही ठेकेदार आमच्या समोर आलेले नाही आणि हेही ठेकेदार आमच्या समोर आले नाही, त्यामुळे आतुरच माहिती आम्हाला अजून पण याच्या यांची मिळालेली नाही, त्यामुळे आम्ही काही उत्तर देऊ शकत नाही. आणि जर ह्यांनी ह्यांचं जर वाटून घेणार असतील तर आम्हाला पहिल्यांदा काय देणार हे त्यांनी धोरण ठरवावं आणि मग त्यांनी घ्यावं.
सर, गेली दहा वर्ष झालं तुम्ही BVG मध्ये काम करताय, तुम्हाला त्यांच्याकडून पेमेंट स्लिप मिळत असेल, पण आमच्या असं लक्षात आलं आहे जेव्हा आम्ही सर्वे करत होतो तेव्हा की ही जी पेमेंट स्लिप आहे जी पायलटांना दिली जाते BVG कडून, ती कोणत्याही साध्या पतपेढीमध्ये किंवा बँकेत गृहीत धरली जात नाहीये. तर याच्या मागचं कारण काय सर?
मॅडम, आम्ही वारंवार त्यांना सांगण्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्ही जे आम्हाला पेमेंट स्लिप देताय, पे स्लिप देताय, त्याच्यामध्ये पारदर्शकता तुम्ही दाखवा. त्याच्यामध्ये जे अलाउन्स वगैरे दिलेले आहेत हे सगळे बक्षीस स्वरूपात दिलेले आहेत, रिवॉर्ड म्हणून टाकलेले आहेत. दोन महिन्यासाठी वेगळे देतात, परत दोन महिन्यासाठी दोन महिन्यानंतर वेगळे देतात. असं वारंवार त्या पेमेंट स्लिपमध्ये बदल घडवला जातो आणि ह्याच्यामध्ये मिळणार मूळ वेतन आम्हाला किती आहे हेच आम्हाला समजत नाही. त्याच्यामुळे आमचे सर्व चालक सुद्धा त्याच्यामध्ये संभ्रमावस्थेमध्ये आहेत. समजा जर आम्ही छत्तीस दुट्या केल्या, छत्तीस दुट्या केल्या तर पण त्यांनी सव्वीस दुट्या दाखवतात आणि बाकीच्या वर्षात दहा दुट्यांचा पगार हा रिवॉर्डमध्ये दाखवला गेला जातोय. त्याच्यामुळं तुम्ही म्हणल्याप्रमाणे पतसंस्थाच काय, साधे बँकवाले सुद्धा त्याला कुठं आम्हाला उभाच करून घेत नाहीत, पतसंस्थेमध्ये पण आम्हाला कर्ज देत नाहीत. आज जरी आम्हाला लोन घ्यायचं जर झालं तर आम्हाला फायनान्सकडे जावं लागतं, फायनान्सवाले आम्हाला लोन देतात. साधी सहकारी पतसंस्था सुद्धा आम्हाला त्या पेमेंट स्लिपवर लोन देत नाहीत. आम्हाला फायनान्सचे दरवाजे उंबरठे झिजवावे लागतात.
सर, गेली दहा वर्ष तुम्ही काम करत असताना ह्या ज्या अडचणी आल्या, इवन तुम्ही कोविडमध्ये सुद्धा प्रत्येकाने कोविड योद्धा म्हणून काम केलं, ठीक आहे, त्याचंही तुम्हाला वाढीव वेतन देण्यात आलं नाही, नाही तुमची प्रशंसा करण्यात आली. मग ह्या ज्या तुमच्या मागण्या आहेत तुम्ही तुमच्या प्रत्येक जिल्ह्याच्या Z M, D M, A D M पर्यंत पोहोचवल्या का? म्हणजे वरच्या पातळीवरती या मागण्या तुमच्या गेलेल्या आहेत का आणि गेल्या तर मग त्या आतापर्यंत का सोडवण्यात आल्या नाहीयेत?
सर्व मीटर लीडर आणि आपली संघटना
पहिली गोष्ट, company B V G India limited company, Bharat Vikas group company जी कंपनी आहे ती कंपनी अक्षरशः आम्हाला पिळवणूक करत आहे.
आपल्या काही न्याय्य हक्कासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि या संघटनेमार्फत आपण शासनापर्यंत व महावितरणपर्यंत आपल्या आवाज पोहोचवण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत.
प्रत्येक वेळी वारंवार दोन हजार एकोणीसला आमच्या संस्थेची स्थापना झाली. या स्थापनेच्या माध्यमातून आम्ही त्यांना वारंवार याची कल्पना दिली. मी रायगड जिल्ह्याचा जिल्हाप्रमुख म्हणून काम करतोय. कोरोनाच्या बाबतीत मागच्या वेळेला मी कोरोना भत्ता मिळण्याबाबतीत मी अखंड जिल्ह्याचा पूर्ण कारभार बंद केलेला.
या प्रसंगी सर्व मीटर्स लीडर काही कारणास्तव बरेचसे या ठिकाणी उपस्थित झालेले नाही.
त्यामुळे ते करत असताना त्यांनी आम्हाला विचारलं की शासनाने आम्हाला कोणताही पैसे दिले नाही, आम्ही कोणत्या प्रकारे तुम्हाला पैसे द्यायचे, जे दिले ते तुम्ही घ्यायचे आणि गप्प काम करायचं.
तेथील नंतर हे दोन तीन प्रत्येक मीटर लीडर्सने आपल्या आपल्या जिल्ह्यात जाऊन तालुका गाव पातळीवर सर्वांना एकत्रित करून आपल्या संघटनेचा त्यांना सदस्यत्व करून.
आमची अक्षरशः त्या लोकांनी, पायलट लोकांची फसवणूक अशी केली की तुम्ही आता तुम्ही कोरोनात काम केलं तर तुम्हाला दर महिना पाच हजार रुपये दिले जातील. या अनुषंगाने पायलट लोकांनी कामं केली. आज पायलट लोक आमचा गरीब वर्ग असल्यामुळे पैशाच्या आमिष किंवा पैशाच्या आमिष दाखवून त्यांना दहा वर्ष लाटले गेले. आज कोणत्याही प्रकारचा कोरोना असू द्या किंवा कोणता फॅसिलिटीज असू द्या, कोणताही भत्ता असू द्या, फक्त बोलायचा भात आणि बोलाची कडी एवढंच काम केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचा बीव्हीजी कडून कोणता प्रकार आम्हाला मिळाला नाही.
बीव्हीजीचे जे करता धरता म्हणून आपण ओळखतो रवी देशपांडे सर आहेत, ज्ञानेश्वर शेळके सर आहेत, यांच्या म्हणण्यानुसार तुमच्या ज्या एकशे आठच्या ॲम्ब्युलन्स आहेत गेली दहा वर्ष चालत आहेत, पण त्यांच्या म्हणण्यानुसार असं आहे की त्या गाड्यांमध्ये काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि आताही जो तुमचा सर्वे झाला, कारण दरवेळी यांच्या गाड्यांचा सर्वे करण्यात येतोय, तरीही आमच्या माहितीनुसार बऱ्याच पायलटांनी आपला जीव गमावलाय, ते का? आणि तुम्हाला खरंच वाटतं का तुमच्या गाड्या सगळ्या व्यवस्थित आहेत आणि चालतायत?
कसं असतं मॅडम माहिती आहे का, ग्राउंड लेवलला काम करणारा एक सर्वसाधारण पायलट आहे. त्या गाडीची अवस्था आणि गाडीची परिस्थिती आणि गाडी कशी आहे हे सांगण्याचं काम फक्त पायलट करू शकतो ना, जेणेकरून तो वरच्या टेबलवर बसलेला माणूस सांगू शकत. कारण जे गाडी कालच्या पा कालच्या पातळीवर जे गाडी चालवतात त्यांना वस्तुस्थिती माहीत आहे की गाडी काय आहे. मा एखादी गोष्ट सांगावीशी असं तुम्हाला वाटतं की माझ्या जिल्ह्यात मी A D M D M जे गायकवाड साहेब होते, जितू पा जितू मोरे सर होते, अशा लोकांसमोर मी एकच त्यांना म्हणणं बोललो की साहेब तुम्ही ज्या गाड्या आहेत आमच्याला दोन हजार चौदाला तुमच्या गाड्या आल्यात, दोन हजार तेवीस चाललं आहे, दोन हजार चोवीस चाललं आहे, तुम्हाला असं वाटत नाही का हो बाबा?
मित्रांनो, वास्तविकता ऐकली तर खूप भयानक आहे, कारण वरच्या पदावरती ए सीमध्ये एका कमऱ्यात बसून, एका रूममध्ये बसून जेव्हा ही मोठमोठी हस्ती आपल्याला सांगते की सगळं व्यवस्थित आहे आणि ग्राउंड लेवलला जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात पाहता तर ही वास्तव स्थिती आपल्या समोर येते.
एकशे आठ जेव्हा सुरुवात करण्यात आली होती तर त्या ॲम्ब्युलन्सला बायोडिझेलचा वापर झाला होता का आणि त्याच्यामुळे तुमच्या ॲम्ब्युलन्सला खरंच काही हानी पोहोचते का पोहोचली आहे?
दोन हजार चौदाला जो प्रोजेक्ट चालू झाला त्या काळानंतर साधारणतः दोन हजार सोळा सतरापर्यंत रेग्युलर व्यवस्थित डिझेल वापरत होते. त्याच्यानंतर सोळा सतरा नंतर कालावधी साधारणतः मला तो इयर सांगता येणार नाही, परंतु मधल्या काळामध्ये दोन ते तीन वर्षामध्ये बायोडिझेल वापर करून गाड्यांचं नुकसान झाला. वारंवार आम्ही आमच्या पायलट लोकांनी त्या लोकांना कल्पना दिली, मॅ मेकॅनिक हेड असू द्या किंवा डी एम असू द्या, झेड एम असू द्या, यांना कल्पना दिली, परंतु त्यांनी त्यांच्यावर कोणत्या प्रकारचं लक्ष दिलं नाही. आज जो घात होतोय किंवा मेंटेनन्सच्या अभावी गाड्या बनतात ते त्या कारणामुळे होतात.
वरिष्ठांच्या त्रासाला कंटाळून बऱ्याच पायलटांनी आपल्या स्वतःचा जीव गमावलाय. इवन अमोल चव्हाण सारख्यांचा व्हिडिओ मी स्वतः पाहिलाय सर, त्यांनी सुद्धा एडीएमच्या त्रासाला कंटाळून स्वतःचा जीव गमावण्याचा प्रयत्न केला की नशीब असं की ते थोडक्यात वाचले. तर त्या जे पायलट आहे ज्यांनी जीव गमावला त्यांच्या परिवारासाठी BVG कडून जे उच्च पदाधिकारी आहेत ते कधी आलेत का, त्यांची विचारपूस केली आहे का त्यांनी, किंवा त्यांच्याबद्दल काही मत मांडलंय का त्यांनी?
मॅडम, तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारलात. त्या प्रश्नाबद्दल तुम्हाला एवढं सांगितो की अखंड महाराष्ट्रामध्ये सहा सात घटना घडल्यात. त्या सहा सात घटनेबद्दल ज्या पाच ते सहा लोकांनी कदाचित त्या बीव्हीजीला कंटाळून केलेत की अदरवाईज कशाने केले हे सुद्धा आम्ही सांगू शकत नाही. पण आत्ताच रिसेंटली हिंगोली जिल्ह्यामध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या आमच्याकडे एफ आर कॉपी असतात, या माध्यमातून त्या एफ आर कॉपीमध्ये उल्लेख केला होता की ही बीव्हीजीच्या कंपनीचे A D M D M यांनी त्रास देऊन त्रासाला कंटाळून मी आत्महत्या केली, हे मात्र आमच्याकडे प्रूफ आहे.
महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यातून आज इथे पायलट एकवटलेले आपल्याला दिसत आहे व जिका जीवाच्या आकांताने त्या त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी इथे आज जीव ओतून त्यांच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचाव्या किंवा BVG जी झोपलेली आहे गेली दहा वर्ष झालं त्यांच्या काय मागण्या आहेत बद्दलचं तुमचं वैयक्तिक मत मला सांगा थोडक्यात.
मॅडम, बीव्हीजीचं तर काय आता मला काही बोलायचं नाही, कारण की दहा वर्ष झालं आमची पिळवणूकच झाली हर गोष्टीमध्ये. कारण की ए- जे आपले ज्ञानेश्वर शेळके सर, त्यानंतर देशपांडे सर, त्यानंतर A D M, D M, Z D M ह्या लोकांनी आमचं दहा वर्ष झालं पूर्णपणे पिळवणूक हे पिळतच आलेले आहेत. कारण की हर गोष्टीमध्ये कोणत्याही कामाकडे लक्ष दिलेले नाहीत. आज बाय डिझेल हे पूर्ण जे तुम्ही बोलताय सगळं काही खरं आहे, काही खोटं नाही. त्यांना सुद्धा माहीत आहे की बाय डिझेल भरून अक्षरशः गाडीची अवस्था पूर्ण घाण केलेली हे लोक आहेत, हे लोक. आणि आम्ही भरत गेलेलो आहे अक्षरशः, कारण की आज आमचे एवढे पायलट आज आम्हाला सोडून सुद्धा गेलेले आहेत, कारण की त्यांच्या घरच्यांना सुद्धा काही BVG कडून भेटलेलं नाहीये, अजिबात काहीच भेटलेलं नाहीये. कारण की एक दिवसाचा पगार आम्ही सगळ्यांनी, एक दिवसाचा पगार सगळ्यांनी गोळा करून BVG तर काहीच दिले नाहीत, मात्र ऑलरेडी आम्ही त्यांच्या घरी जाऊन दिलेले सगळे संघटना मार्फत.
सर, मला सांगा, आता जे तुमच्या गाड्यांचं ऑडिट झालेलं आहे ॲम्ब्युलन्सच्या, तर तुम्हाला खरंच वाटते का ऑडिट नंतरही तुमची गाडी आज पन्नास ते साठच्या स्पीडने पळू शकते, किंवा त्या गाडीमध्ये जर देशपांडे सर किंवा गायकवाड सर, शेळके सर म्हणतात की आमच्या गाड्यांचं ऑडिट झाल्यानंतर चांगलं आहे, तर ते तुमच्याबरोबर बसून प्रवास करतील का त्याच ॲम्ब्युलन्समध्ये आणि तेवढ्याच स्पीडला?
आज ऑडिट झालेलं आहे, पण ते ऑडिट त्यांच्या मनाप्रमाणे कागदावर घोडे नाचवतो तशा पद्धतीने ऑडिट झालेलं आहे. जशा पहिले ऑडिट होण्या अगोदर ज्या पद्धतीने गाड्या होत्या त्याच पद्धतीने आजही गाड्या तशाच आहेत. काही गाड्यांच्यात बसू शकत नाही अशी परिस्थिती आहे. गाड्या पाऊस एवढा जोरात पडतो की त्यावेळेस गाडी जात असताना पूर्ण पाणी हा ड्रायव्हर किंवा डॉक्टर बसलेला असेल त्यांच्या अंगावर किंवा पेशंट बसलेला असेल पेशंटच्या अंगावर सुद्धा काही गाड्यांच्यातलं पाणी लिकेज होत असतो. त्यामुळे ऑडिट हा झाला आहे, हा नावाला ऑडिट झाला.
बायोडिझेलमुळे बऱ्याच गाड्यांमध्ये कामं निघाले जातात, तर ती कोणकोणती कामं निघतात आणि त्याचा तुमच्याकडे काय मागणी करतात हे झेड एम डी एम किंवा वरिष्ठ अधिकारी?
गाड्यांचं काम मशीन काम निघले जातं, पिकअप पकडत नाही, गाडी रस्त्यात बंद पडती. ते लोक आम्हाला सांगतात की तुम्हाला गाडी चालवता येत नाही, तुमचाच प्रॉब्लेम आहे, तुम्ही पैसे भरून द्या. जर गाडी मेंटेनन्सला गेली, काही मोठा प्रॉब्लेम आला तर ते सांगतात तुमच्या पगारातले कापले जातील. कापले गेलेले आमच्या पैसे पगारातून बरेच. बाय
मग तुम्ही विचारलं नाही की याला पायलट जबाबदार कसा?
त्यांना आम्ही विचारलं की आम्ही का जबाबदार, तुमचा प्रॉब्लेम आहे ना. ते सांगतात डिझेल आपलं आहे, चांगलं आहे, पण तुम्ही गाड्या व्यवस्थित चालवत नाही, गाड्यांचा प्रॉब्लेम नाही, तुमचा प्रॉब्लेम आहे. जर आमचा प्रॉब्लेम असला तर एवढ्या गाड्या बिघडल्या नसत्या. आज टोटल गाड्या बिघडलेल्या आहे. ते बायोडिझेलमुळे आज टोटल गाड्या काही कामाच्या. आज आम्ही आमच्या जीवाला घेऊन चालतोय, परी प्रवासींना म्हणजे पेशंट पेशंटच्या जीवाची पर्वा करून आम्ही गाड्या चालवतोय आणि चालवताना आम्ही हे लक्ष देतो की आपल्यामुळे आपल्या पेशंटला त्रास नाही व्हायला पाहिजे. आम्ही भरपूर लक्ष देतोय मॅडम त्याच्याबद्दल.
हा कॉल्स बरोबर, तर हे खरोखर कॉल्स होतात म्हणजे पेशंटला वाहून नेलं जातं की A D M Z M D एमचीच कामं या शेळके सरांच्या नावानं काही कामं केली जातात आणि तुमच्यावर त्यासाठी दबाव टाकला जातो, हे खरं आहे का?
हे ही सगळी गोष्ट खरी आहे. आणि मी ज्या लोकेशनला आहे मालेगाव सिव्हिलला, तिथं ऑलरेडी खूप कॉलच आहेत. आज रोजी आज मी ज्या गाडीवर आहे त्या गाडीला एवढा प्रॉब्लेम आहे की मी अक्षरशः गाडी चालू शकत नाही, एवढी गाडी हिट होते. गाडीचं जवळजवळ बास पंपचं काम आहे, टर्बोचं काम आहे. चार ते सहा महिन्यापासून ऑइल बदली करायला सांगतोय तरी ऑइल बदली करत नाही. एडीएम पण नाही, डी एम पण नाही, झेड एम पण नाही. आणि एका वर्षापासून मी बास पंपचं काम करायला लावतोय तरी काम करत नाही. आणि उलट दुसरं काय आम्ही काम सांगितलं तर एडीएम डीएम आम्हाला सांगतात तुम्ही फक्त गाडी चालवा, तुम्हाला जेवढं काम सांगितलं तेवढं काम तुम्ही करा, एवढं आम्हाला सांगतात फक्त.
गाडी बंद पडत नाही तोपर्यंत तुम्ही चालवतच राहा, त्यांचं असं म्हणणं आहे. गाड्यांची अक्षरशः अशी कंडिशन झाली आहे की गाडीचा पूर्ण पत्रा फाटलेला आहे खालचा गाडीचा, गाडीत बसू शकत नाही. बीव्हीजीचा कुठलाही अधिकारी वरिष्ठ त्या गाडीसोबत बसू शकत नाही, अशा कंडिशनला गाडी. आमचा अक्षरशः जीव धोक्यात घालून आम्ही रात्रंदिवस गाड्या चालवत असतो. ॲक्च्युअली गाड्यांची लाईट कमी पडते या पावसाळ्याच्या दिवस, गाडीचा टोटल मेंटेनन्स म्हणजे करतच नाही अशा प्रकारे त्यांचा समजून चाला. फक्त काय करतात ते कागदावर नाचवतात का आम्ही मेंटेनन्स करतो म्हणून, पण मेंटेनन्स अशा प्रकारे होतच नाही गाडीचा. जसा मेंटेनन्स व्हायला पाहिजे तसा. जुन्या पुराण्या वस्तू त्या गाडीला लावतात आणि नव्या गाड्यांचं बिल हे लोक काढून घेतात आणि ते जुनं मेंटे- किती चालणार आहे? जुनी वस्तू टाकली चालत नाही गाडीला, त्याच्यामुळे ती गाडी लवकर लवकर बिघडून जाते.
पाहिलं तर एकशे आठ जी आपत्कालीन सेवा दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस म्हणजे द- गेली दहा वर्ष चालवत असताना आम्ही आत्तापर्यंत ज्याही घडामोडी तुमच्या समोर आणलेल्या आहेत तेही पुराव्यानिशी आज आपण प्रत्यक्षात याच पायलटच्या तोंडाने ऐकतोय की खरंच त्यांच्यावरती आज काय दयनीय अवस्था आहे आणि त्यांच्या कोणत्या मागण्या आहेत. आता फक्त आपण हेच पाहूया, एक तर BVG, सुमित फॅसिलिटी की शासन, या तिघांमध्ये यांची मनं कोण जिंकेल किंवा हे कुणाच्या साईडने उभे राहतील शंभर टक्के. मी प्रतिमा शिंदे, परत भेटूया आपण अशाच घडामोडीसोबत ALFAAZ NEWS मध्ये एक नई सोच के साथ. धन्यवाद.